नमस्कार मित्रमैत्रिणींनो आणि गजानन महाराजांच्या भाविक भक्तांनो, मला माहीत आहे आता तुम्ही सर्वजण व्यस्त असताल बाबाच्या प्रगट दिनाच्या तयारीत, पारायणात, बरेच जण जप करत असताल आणि असो तेच खूप छान आहे, कारण आपल्या बाबाचं करायची इथं सर्वात जास्त म्हणजे संधी आहे आणि हाच वेळ आपल्याकडे आहे. एरवी वर्षभर आपलं हो न हो, पण प्रगट दिनाच्या वेळेस आपण बाबाचं करतच असतो. आपण करणारे कोणीच नाही, ते करून घेणारे आहेत. तर खरंच सर्वांकडूनच ते आता करून घेत असतील अशीच मला अपेक्षा आहे. तर आज मला माझा छोटासा अनुभव तुम्हाला सांगायचा आहे आणि हा अनुभव आहे खूप छोटा, पण अजूनही आठवलं ना तर डोळ्यात माझ्याच पाणी येतं आणि ते दृश्य माझ्या डोळ्यासमोर दिसतं. तर माझा मुलगा सहा महिन्याचा होता. आता तुम्हाला कव डॉक्टर कौराला तीर्था आणि अंगारा नेऊन दिला होता बाबांनी आणि त्यांचा तो फोड फुटला होता, ही गोष्ट तुम्हाला माहीतच आहे. आणि तसंच काहीसं घडलेलं आहे माझ्या बाळासोबत. सहा महिन्याचा मुलगा होता माझा आणि तो खूप हेल्दी होता, एकदम अशी छान तब्येत होती ती आणि जे पाहिल एवढा गोड होता तो, जे पाहिल म्हणजे ते त्यांना तो सर्वांनाच आवडायचा. आणि मी काही बोलायच्या अगोदरच सर्वजण म्हणायचे की तिने गजानन महाराजांचे खूप पारायण केलेले आहेत म्हणून एवढं गोड बाळ तिला आहे, तिचं एवढं गोड बाळ आहे, ते बाबांचा प्रसाद आहे. म्हणजे मी काही बोलायच्या अगोदरच ज्यांना ज्यांना माहीत आहे मी बाबांचं किती केलं काय केलं ते पहिलेच बोलायचे. तर तो खूप हेल्दी आणि खूप छान होता. आपण त्याच्या ना मानेजवळ त्याला खूप असा फोड आला होता आणि तिथं हवा पण लागत नव्हती, कारण त्याची तब्येत खूप छान होती. तर त्या तो फोड वाढला आणि मोठा झाला आणि खूप दवाखान्यात दाखवलं मी, पण डॉक्टर म्हणायचे नाही काहीच, म्हणजे खूप औषधं वगैरे काहीच त्याला फरक पडत नव्हता. आणि त्याला त्रास एक आई असल्याचा आता प्रत्येकाला माहीत असतं की आई आपल्या स्वतःला किती त्रास झाला तरी सहन करेल, पण आपल्या बाळाचा त्रास कधीच सहन करू शकत नाही. तसंच मला इतका त्रास होत होता, तो खेळत होता, हे करत होता, पण मीच पाहून पाहून एवढं रडायचे की मला वाटायचं त्याला खूप त्रास होतोय, कारण तो खूप मोठा झाला होता तो फोड. आणि मग खूप दवाखाने वगैरे दाखवले पण काहीच फरक पडत नव्हता. मग मी आता माझ्या बाळासाठी माझा जीव तुटत होता आणि मी माझ्या बाबाचं लेकरू, तसंच बाबाचा माझ्यासाठी जीव तुटत होता. आणि आई लेकरू आपलं दुःख फक्त आपल्या आईला सांगत असतं. तसंच मी बोलले की आता मला दवाखाने ते काहीच करायचे नाही. मी त्याला उचललं, मंदिरात गेले आणि गजानन महाराजाचा मी त्याच्या फोडाला अंगारा लावला आणि मी एवढंच बोलले रडत रडत, बाबा उद्या सकाळपर्यंत याचा फोड फुटला पाहिजे बाबा, आता तुम्हीच माझे सर्वात मोठे डॉक्टर आहेत बाबा, असं म्हणून मी अंगारा लावला. आणि तुम्हाला काय सांगायचं, आता बाबाचं त्यांना सांगितलं की झालंच, सर्व दुःखावर एकच ते एकच इलाज आहे, त्यांच्याशिवाय दुसरं काहीच नाही, हे मला चांगलं माहीत होतं. आणि मी त्याला अंगारा लावला आणि इतका ते डॉक्टर म्हणे अजून आठ दहा दिवस तर हा फोड कसाच फुटणार नाही, खूप मोठा झाला होता तो फोड. आणि मग मी अंगारा लावला आणि घरी आले आणि सकाळी त्याच्या आजी त्याला घेऊन गल्लीत गेली होती फिरायला, असंच तर तिथं बसलेला असताना सकाळीच म्हणजे मी बोलले रात्री आणि दुसऱ्याच दिवशी सकाळी तो फोड फुटला, एवढा म्हणजे त्याच्यातून अशी घाण निघाली की पूर्ण त्यांनी मग त्यांच्याकडे दुसरं काही नव्हतं, त्याचं शर्ट काढून त्याच्यावर धरलं तर पूर्ण शर्ट ओला झाला होता, एवढा मोठा तो फोड होता. आणि तो फोड फक्त मी रात्री अंगारा लावला आणि दुसऱ्याच दिवशी तो फोड फुटला. असं ते माझ्या बाबतीत झालेलं आहे आणि हा अनुभव मला तुम्हाला सांगावासा वाटला. तर हा अनुभव तुम्हाला कसा